भारतीय जनता पक्षाकडून दावा करण्यात येतोय की शिवसेनेमधून तुमची हकालपट्टी होणार आहे. एकनाथ शिंदेचा काही फोन आलाय का? तुमच्याशी काय बोलणं झालंय?
नाही, याच्यामध्ये हा Shivsena प्रमुखांच्या विचाराचा पक्ष आहे आणि Shivsena प्रमुख नेहमी म्हणायचे, सत्ता जर तुम्हाला समाजासाठी आड येत असेल तर सत्ता बाजूला ठेवून समाजासाठी तुम्हाला लढावं लागेल. आणि त्याच मुशीतून तयार झालेले एकनाथ शिंदे साहेब आहेत, ते नेतृत्व करतात, ते कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभे राहतात, सर्वसामान्य लोकांच्या पाठीशी उभे राहतात. त्यामुळे मला अशी काही सूचना नाही, नोटीस नाही आणि काहीच नाही.
हकालपट्टी होणार हे कोणी का?
मला हे आता ज्यांनी केले त्याच्यावर उद्या मी बोलणार आहे, त्याच्यासाठी मी एक ट्विट बी केले, जे हे चुकीच्या पद्धतीने पसरवतात माध्यमातून त्यांना उत्तर उद्या माझं मिळणार आहे.
ते काय चुकीचं काय पसरवलं गेलंय बाबा?
नाही, हेच तुम्ही मला म्हटले ना हकालपट्टी करणार, हे सगळे ते पसरवतात.
हकालपट्टी होणार हे साफ चुकीचं आहे.
कशी करतील? मी कार्यकर्ता आहे, मी समाजाची भूमिका मांडतोय, एका पुणेकरांची भूमिका मांडतोय, गुन्हेगारांची भूमिका मांडतोय, बिल्डरांची भूमिका मांडतोय, चुकीचे कागदपत्र आले त्याची भूमिका मांडतोय, बँक असेल, महानगरपालिका असेल, या पद्धतीने ह्याच्यामध्ये हस्तक्षेप करून जे प्लॅन पास केलेत हे सगळं ह्या सिस्टीमला, या संस्थेला फसवण्याचं ज्यांनी काम केले, पैशाच्या लोभापोटी काम करून घेतले, ते सिस्टीमच्या विरोधात मी बोलतोय.
रोखठोक महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.